मी आजच बोलतो.
नक्की बोला.
हो हो. कुठे निघालास भाई?
बापूच्या घरी.
कशाला? त्या पापी वासनेतून जन्माला आलेल्या मुलाला पाहायला?
अरे असं काय विचित्र बोलतोय, शोभता का तुला?
आणि तू हे वागतोयस ते काय तुला शोभत म्हणून?
म्हणजे असं काय म्हणायचं आहे? आणि आज असं बेसूर का बोलतोय?
विश्वासाला तडा गेला की असंच बेसूर बोलावंही लागतं आणि वागावंही लागतं. भाई, वेगळं व्हायचंय मला तुझ्यापासून.
काय वेगळं व्हायचंय? आणि हे तूच बोलतोयस ना अमोल? अरे कुणी भरवलं तुझ्या या मनात? आणि कुणापासून वेगळा होतोयस रे? माझ्यापासून? इथे काय माझा संसार आहे?
पण व्यभिचार आहे ना तुझ्या देहात.
पूर्ण शुद्धीवर आहेस का तू? कुणाबद्दल काय बोलावं याची जाणीव राहिली नाही तुला. मला तर यातलं काहीच समजत नाही. उर्मिला, उर्मिला, अमोल असं का म्हणतोय?
योग्य तेच बोलतायत ते.
काय
आम्हाला संपत्तीचा वेगळा हिस्सा हवाय. वेगळं राहायचं ठरवलंय आम्ही. तुमची पापी छाया देखील नकोय आम्हावर.
म्हणजे तू सुद्धा? अरे अरे पण असा विचित्र का बोलताय तुम्ही? मी स्वप्नात तर नाही ना?
पूर्ण शुद्धीवर आहेस म्हणूनच त्या पापी वासनेतून जन्माला आलेले ते मूल कुणाचं आहे ते पुरतं ठाऊक आहे आम्हाला.
कुणाबद्दल काय बोलतोय तू? अरे त्या गरीब गाईच्या अब्रूवर शिंतोड्या उडवतोय. कोण कोण आहे त्या मुलाचा बाप?
ऐकायचंय तुला? ऐक मग, तू आहे नाही तू.
अमोल!
ओरडू नकोस, पाप कधी लपून राहत नसतं. आणि हे तुझा एकच प्रकार नाही, त्या सदूच्या बायको बरोबर सुद्धा तुझे घाणेरडे संबंध आहेत म्हणून ओरडतोय सदू बाहेर.
अमोल!
आणि हे सर्व 100% खरं आहे याची खात्री पटली आमची.
वा रे वा, पुरता ओळखल्या त्या भाईला. कुणीतरी दृष्टाना तुमच्या मनात विष ओतलाय खास. म्हणून आज माझं काळीज चिरायला निघाला तुम्ही दोघा. तुम्ही घरातलेच लोक मला व्यभिचारी ठरवण्यास सिद्ध झालात. अरे अरे सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करतात, पण ती थुंकी तुमच्या देहावर पडेल. अरे अरे कोपाने शाप सुद्धा दिला असता तुम्हाला.
पण माझ्या या हातानं मायेनं जगवलेलं रोपट वीज खुडून टाकल्यासारखं होईल ते. कुणाबद्दल काय बोलावं याची जाण राहिली नाही तुम्हाला. बापूची पोर लग्न होऊन एक वर्षात तिचा नवरा गेला. मग तिला होणारा मूल व्यभिचारातून जन्माला कसा येईल? कसं येईल? अरे अरे तुमच्या मुखातून असे घाणेरडे शब्द बाहेर तरी कसे पडले? माझ्यावर संशय घेतलात. वासना, वासना हा शब्द उच्चारायला ज्याला विकार वाटतो तो मी भाई देशमुख. माझ्यावर असले घाणेरडे स्वतःच्या पत्नीच्या धगधगत्या चितेसमोर एक पत्नी एक वचनी राहील अशी शपथ घेतली, त्या माझ्या देहावर तुम्ही वासना शब्दाची विष्ठा टाकली. सदूच्या बायको बरोबर माझे वाईट संबंध आहेत हे त्या सदूच्या शब्दावरून खरं वाटलं तुम्हाला? मी तालुक्यावरून परत येत असताना गावच्या शिवेजवळ सदूची बायको आणि त्याची दोन मुलं बसली होती. तिच्या डोक्यातून भळभळा रक्त वाहत होत. तिच्या डोक्यातून भळभळणाऱ्या रक्तात एक माता दिसली. तिच्या आसवानी भरलेल्या डोळ्यात एक बहीण दिसली. पण कुणातरी दुष्टाला ती बरबडलेली वासना दिसली. शी! अशी रक्त पिपासू नराधम माणसं सुद्धा आहेत या जगात. त्यांच्यावर विश्वास ठेवणारे हलके कीटक, शेणातले क्षुद्र किडे आणि माझ्या शुद्ध चारित्र्यावर शिंतोडे उडवणारे हरामखोर. नाही, कुणीच नाही, आता कुणीच नाही, माझं कुणीच नाही. शारदे, माझी गर्भवती पत्नी शारदा, आई, बाबा, परमेश्वरा. अरे असं एकाच वेळी मरण कसं आलं त्याला? मी व्यभिचारी म्हणून माझ्या भाळीत डाग गोंदवायचा होता का तुला?
माझ्या पत्नी, माझ्या आईवडिलांचा तो अपघात झाला नसता तर आज कदाचित मी वेगळा दिसलो असतो. आणि माझा सुखी संसार मोडला त्याच वेळी मी सुद्धा मोडून गेलो. माझं दुःख दाबून मी स्वतःला सावरलं. कुणासाठी? अरे कुणासाठी? माझ्या पाठच्या भावासाठी, त्याला वाढवण्यासाठी, त्याचा संसार बगीचा फुलवण्यासाठी असा एकाकी जीवन जगलो. संपन्न मुलींचे बाप विधवार असताना सुद्धा मला लग्नाला उद्युक्त करत होते. पण नाही, शब्द म्हणजे शब्द. मी जोपासलेला शब्देचा शब्द आणि माझ्यावर आघात करणारा तुमचा विषारी शब्द. मी हरलो. तुमचा शब्द अगदी वेळ न लावता सुटला आणि माझं बळच खच्ची करून गेला. एक शब्द प्रेम देतो, एक शब्द झिडकारतो, हृदयावर जखम करतो कायमचं नाव उमेद करण्यासाठी. एकदा का विश्वासाला तडा गेला की तो सांधणं अशक्य. जे घडू नये वाटत तेच नेमकं आयुष्यात घडत असत. खरंच खरंच माणूस फार वेडा आहे. उंच उंच झेप घेण्याचा प्रयत्न करतो आणि कोसळल्यावर रडत बसतो षंढासारखा. पण मी नाही रडणार. हे ब्रीद वाक्य खोटं ठरवणार आहे मी. मोहन, उर्मिला, तुम्ही दोघांनी कठोर व्हायला लावलात मला. आजपर्यंत मृदू असलेला माझा काळीज आता पाषाणाचा झालाय. वेगळं व्हायचंय ना तुम्हाला? हिस्सा व्हाय ना तुम्हाला? अरे व्हा वेगळे, हा हिस्सा. मी संपत्तीचे सरळ दोन भाग करेन. माझा वाटा मी स्वतः उपभोगेन. वासना भरवीन त्या हिश्श्यातून. काय वाटेल ते करेन. पण लक्षात ठेवा, आजपर्यंत तुमच्यासाठी केलेला खर्च, तुमच्या लग्नासाठी उधळलेला पैसा तुमच्याच वाट्यातून कपात करून घेणार आहे.
नाही भाई, असं करता येणार नाही तुला. आमची फसवणूक करू पाहतोय तू.
अरे काळी चिरायला निघालेल्या माणसाला योग्य तोच न्याय मिळेल. सर्व संपत्ती माझ्या नावावर आहे. मी करीन ती पूर्व दिशा. पाहतो मला कोण विरोध करतो ते. हिस्सेचे कागदपत्र घेऊन येतो. हिस्सा हवाय ना तुम्हाला? अरे घ्या हिस्सा. होय रे, घ्या हिस्सा. होय रे, घ्या हिस्सा. होय रे, घ्या हिस्सा. होय रे.
अहो, तुम्ही असे गप्प का? तुमचा भाऊ एवढं तोंड सुख घेतोय आणि तुम्हाला काहीच कसं बोलता येत नाही?
आता मला भाईवर विश्वास ठेवून चालणार नाही. असं फसवेल असं वाटलं नव्हतं मला.
बिचारा रुपेश वेळीच येऊन सावध केलं म्हणून नशीब, नाहीतर आज केवढी मोठी घोर फसवणूक झाली असती आपली. अहो, तुम्ही असे गप्प का? आतमध्ये देवघरात जाऊन बघा तरी, नाहीतर सगळीच कागदपत्र खोटी असायची.
हो, पाहायलाच हवं. आता भाईवर विश्वास ठेवून चालणार नाही. पाहतो, आलो.
अहो, असं काय करताय? काय झालं? थांबा तुम्ही, मीच बघते काय झालं ते. काय झालं?
नृत्य सूर्यकांत सावंत लिखित.